नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आपल्याला गुलालामध्ये दिसला नाही आहे. तर मित्रांनो, सर्व सर्जाप्रेमींना लवकरात लवकर आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाला गुलालात बघण्याची उत्सुकता लागून राहिली आहे. तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया या नामवंत नंदींसोबत जर सर्जा पळाला तर नक्कीच सर्जा गुलालामध्ये दिसू शकतो. तर मित्रांनो, पाच नंबरला येतो तो आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर. तर मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये या आदत किंग सुंदरने खूप मैदाने गाजवले आहे. त्यामुळे हा आदत किंग सुंदर जर सर्जासोबत पळाला तर नक्कीच सर्जा गुलालामध्ये दिसू शकतो. तर मित्रांनो, नक्कीच निंबाळकर सरांचा घरचा साज मैदानात पळाला तर नक्कीच धुमाकूळ घालणार, यात काही शंकाच नाही. चार नंबरला येतो तो आपल्या सर्वांचा लाडका पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी म्हणजेच गर्णिकीचा राजा. जर मित्रांनो, गर्णिकीचा राजा व निंबाळकर सरांचा सर्जा ही जोडी पाहिली तर नक्कीच आपल्याला सर्जा गुलालामध्ये दिसू शकतो. त्यात अगदीच सांगायचे झाले तर सर्जा व राजाने ओन मैदानात प्रथम क्रमांक केला होता. तीन नंबरला येतो तो सध्या चालू सीझनला धुमाकूळ घातला आहे असा छत्रपती संभाजीनगरचा लखन. तर मित्रांनो, जर हा लखन निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पाहिला तर नक्कीच या गाडीला तुफान स्पीड पाहायला मिळेल व नक्कीच आपल्याला सर्जा गुलालामध्ये पाहायला मिळेल. दोन नंबरला येतो तो आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर. मित्रांनो, मथुर जर निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पाहिला तर नक्कीच सर्जा गुलालामध्ये दिसू शकतो. कारण मित्रांनो, सर्जा व मथुर यांनी माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला होता. तर मित्रांनो, एक नंबरला येतो तो आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमेव सप्त हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, नक्कीच सर्जा व बकासूरला महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही लाडकी जोडी मैदानामध्ये एकत्र पाहिली आहे तेव्हा तेव्हा या जोडीने गुलाल घेतलेला आहे. तसेच मित्रांनो, जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र येते तेव्हा तेव्हा अनेक जणांना ही जोडी घाम फोडते. त्यात अगदीच सांगायचे झाले तर सरदार बापकर हिंदकेसरी मैदानात या जोडीने ताऱ्या गाडीचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, नक्कीच सर्जा व बकासूर ही जोडी जर एकत्र पाहिली तर आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा सर्जा गुलालामध्ये दिसू शकतो. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.